जिथे इच्छा असते तिथे आनंद नसतो. यावेळी भगवान बुद्ध पाटलीपुत्रात चातुर्मास करत होते. त्यांचे प्रवचन ऐकण्यासाठी अनेक लोक येत असत. एके दिवशी एका प्रवचनाच्या वेळी त्यांचे शिष्य आनंद यांनी विचारले, भंते, तुमच्यासमोर हजारो लोक बसले आहेत. मला सांगा, त्यांच्यापैकी सर्वात आनंदी कोण आहे? बुद्ध म्हणाले, ते बघा, मागे बसलेला बारीक चिंधडा माणूस सर्वात आनंदी आहे. हे ऐकूनही आनंदची समस्या सुटली नाही. तो म्हणाला, हे कसे असू शकते? बुद्ध म्हणाले, ठीक आहे, मी आता सांगतो. त्यांनी समोर बसलेल्या लोकांना एक एक करून विचारले, तुम्हाला काय हवे आहे? काहींनी संपत्ती मागितली, काहींनी मुलांची, काहींनी आजारापासून मुक्तता मागितली, काहींनी शत्रूंवर विजय मिळावा अशी प्रार्थना केली, तर काहींनी न्यायालयीन खटल्यात विजय मिळावा अशी प्रार्थना केली. असा एकही माणूस नव्हता ज्याने काही मागितले नाही. शेवटी त्या बिचाऱ्याची पाळी आली. बुद्धांनी विचारले, भाऊ, तुला काय हवे आहे ते सांग. तो माणूस म्हणाला, काहीही नाही. जर मला देवाला काही द्यायचे असेल तर माझ्या मनात कधीही नवीन इच्छा निर्माण होणार नाही याची खात्री करा. मी स्वतःला असे खूप आनंदी समजतो. मग बुद्ध म्हणाले, आनंद, जिथे इच्छा असते तिथे आनंद असू शकत नाही.